नमस्कार आणि सुप्रभात. मी गौरव देशपांडे. आजच्या दिवशी कोणाची चांदी होणार आणि कोणाला मंदीपासून सावध राहावं लागणार, कोणासाठी आजचा दिवस भरभराटीचा आणि कोणासाठी सावध राहण्याचा, हे आधीच समजलं तर दिवसाचं नियोजन करणं अधिक सोपं जातं. त्यासाठीच जाणून घेऊया आजचं 12 राशींचं भविष्य आणि त्यानंतर सर्वांसाठी एक खास सल्ला. मेष रास, आज तुम्हाला वाढत्या आर्थिक समस्यांपासून आराम मिळेल आणि एखाद्याचं कर्ज फेडण्यात तुम्हाला यश मिळेल, ज्यामुळे तुम्ही सुटकेचा निश्वास सोडाल. विद्यार्थ्यांना आज शिक्षकांच्या पाठिंब्याची गरज भासेल. आज तुमच्या जोडीदाराची प्रगती पाहून तुम्ही आनंदी व्हाल. आज व्यवसायाच्या संदर्भात तुम्हाला जवळच्या किंवा दूरच्या प्रवासाला जावं लागू शकतं, ज्यामध्ये तुम्हाला सावधगिरी बाळगावी लागेल, कारण वाहनातील बिघाडामुळे तुमचा आर्थिक खर्च वाढू शकतो. शुभ रंग आहे पांढरा. वृषभ रास, आज जर तुमच्या कुटुंबात विवाहयोग्य सदस्य असेल तर त्याच्या किंवा तिच्या लग्नाची चर्चा होऊ शकते, ज्यामुळे कुटुंबातील वातावरण शुभ आणि मंगलमय राहील. आज संध्याकाळी तुमच्या घरी विशेष पाहुणे येण्याची शक्यता आहे, ज्यामुळे पैसे खर्च आणि काम दोन्ही वाढू शकतात. आज तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत काही वेळ एकांतात जरूर घालवाल, ज्यामध्ये तुम्ही भविष्यातील काही योजनांवरही चर्चा करू शकता. शुभ रंग आजचा आहे पोपटी. मिथुन रास, आज तुमच्या कुटुंबातील काही सदस्यांना तुमची अनपेक्षित प्रगती पाहून आश्चर्य वाटेल. आज तुम्ही कोणत्याही परीक्षेत तुमच्या मेहनतीने आणि समर्पणाने भाग घेतला तर त्यात तुम्हाला नक्की यश मिळेल. त्यामुळे तुमची मेहनत आणि समर्पण टिकवून ठेवणं तुमच्यासाठी फायदेशीर आहे. जर तुम्हाला नोकरी बदलायची असेल तर ते देखील आज चांगलं होईल. आज कोणी तुमची स्तुती करत असेल तर तुम्हाला त्याबाबत काळजी घ्यावी लागेल. शुभ रंग तुमचा आहे आकाशी. कर्क रास, आज तुमचं व्यस्त वेळापत्रक असूनही तुम्ही तुमच्या कुटुंबातील ज्येष्ठ सदस्यांची सेवा करण्यासाठी वेळ काढू शकाल. आज संध्याकाळी तुमच्या घरी पाहुणे येण्याची शक्यता आहे. कुटुंबातील सदस्य व्यस्त दिसतील. आज तुम्ही तुमचा संध्याकाळचा वेळ तुमच्या पालकांची सेवा करण्यात घालवाल. आर्थिक प्रगती आज उत्तम राहील. शुभ रंग आहे चॉकलेटी.
सिंहरास, तुम्ही भागीदारीत कोणताही व्यवसाय केला असेल तर आज तुम्ही तुमच्या भागीदारावर जास्त विश्वास ठेवू नका. असं केल्यास तुमची फसवणूक होऊ शकते. जर तुम्ही तुमच्या सासरच्या व्यक्तीला पैसे उधार देण्याचा विचार करत असाल तर ते परत मिळण्याची शक्यता कमी आहे. तुमच्या भावासोबत काही वाद चालू असेल तर तोही आज संपुष्टात येईल. आजचा दिवस मध्यम स्वरूपाचा आहे. शुभ रंग आहे हिरवा. कन्या रास, आज तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रात बदल करू शकता, ज्याचा तुम्हाला भविष्यात फायदा होईल. आज तुम्ही व्यवसायात नफा मिळवण्यासाठी अधिक मेहनत कराल, परंतु तुम्ही कितीही मेहनत केली तरी तुम्हाला अपेक्षित तेवढा नफा आज मिळणार नाही, ज्यामुळे तुम्हाला थोडी निराशा वाटू शकते. परंतु तुम्ही तुमच्या जीवनसाथीसोबत काही दैनंदिन गरजांवर आज चर्चा करू शकता. संध्याकाळी खरेदीलाही जाण्याचे योग आहेत. शुभ रंग निळा. तूळ रास, आज तुम्ही काही कामांबद्दल चिंतेत असाल जे तुम्ही कधी केलेलंच नव्हतं. आज व्यापाराच्या क्षेत्रात तुमच्यासमोर विरोधकांची झुंबड उभी राहू शकते, परंतु तुम्हाला तुमच्या चतुराईने त्यांच्यावर मात करण्याचा प्रयत्न करावा लागेल. आज तुमच्या काही समस्या खऱ्या असतील, परंतु काही निरुपयोगी असतील आणि आज तुम्हाला भविष्यासाठी तुमचे पैसे गुंतवण्यासाठी कठोर योजना बनवावी लागणार आहे. शुभ रंग तुमच्यासाठी नारंगी असणार आहे. वृश्चिक रास, आज तुम्हाला तुमच्या मनात निराशाजनक विचार येण्यापासून थांबावं लागेल, तरच तुम्ही तुमच्या मनाने योग्य गोष्टी करू शकाल आणि लाभाच्या संधी ओळखू शकाल. आज तुमचा व्यवसायात एखाद्याशी वाद होऊ शकतो, ज्यामुळे मानसिक तणाव निर्माण होईल. आज तुम्हाला तुमच्या मुलांकडून काही निराशाजनक बातम्या ऐकायला मिळायची शक्यता आहे, ज्यामुळे तुमचं मन अस्वस्थ होईल. ओव्हरऑल दिवस मध्यम स्वरूपाचा आहे. शुभ रंग आहे लाल. धनुरास, आजचा दिवस तुमच्यासाठी सर्व बाबतीत शुभ आहे, पण आज तुम्हाला तुमच्या दैनंदिन कामात निष्काळजी राहण्याची गरज नाही. तुम्ही असं केल्याने तुमची अनेक कामं दीर्घकाळासाठी पुढे ढकलली जाऊ शकतात. आज तुम्हाला नवीन व्यक्तींच्या संपर्कात आल्याने फायदा होण्याची शक्यता आहे. रात्रीची वेळ आज तुम्ही काही शुभ कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. व्यावसायिक प्रगती पाहून आज तुमचा आत्मविश्वास वाढेल. एकंदर आर्थिक प्रगती अतिशय उत्तम होईल. शुभ रंग आहे पांढरा.
मकर रास, आज तुम्ही वरिष्ठ सदस्याच्या मदतीसाठी पुढे याल. कामाच्या ठिकाणीही तुमचा बॉस तुमची प्रशंसा करताना दिसेल, ज्यामुळे तुमच्या सहकाऱ्यांचा मूड खराब होऊ शकतो, परंतु तुम्हाला त्यांच्याकडे दुर्लक्ष करावं लागेल. आज तुम्हाला तुमच्या सासरच्या लोकांकडूनही आदर मिळत असल्याचं दिसेल. राजकीय क्षेत्राशी संबंधित लोकांसाठी आजचा दिवस चांगला आहे. पक्ष बदल करायचा असेल तर पक्ष प्रवेशाची संधी आज मिळेल. शुभ रंग निळा असणार आहे. कुंभरास, आज तुमच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याला कोणती अडचण आली तर कुटुंबातील सर्व सदस्य पुढे येऊन उभे राहतील. त्यामुळे कौटुंबिक एकता टिकून राहील आणि आज तुम्ही तुमच्या संथ कामात तुमच्या भावा बहिणींची मदत घेऊ शकाल. व्यवसायासाठी तुम्ही सल्ला आज जरूर घेऊ शकता. आज संध्याकाळी तुम्ही तुमच्या कुटुंबियांसह प्रवास किंवा धार्मिक कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. आर्थिक उलाढाल व्यावसायिकांची उत्तम होईल. आजचा शुभ रंग आहे केशरी. मीन रास, आज तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल आणि व्यवसायातही प्रगतीचे अनेक मार्ग खुले होतील, त्यामुळे तुमचं काम पूर्ण होईल. परंतु आज तुम्हाला तुमच्या काही गुप्त शत्रूंपासून सावध राहावं लागेल, कारण ते ईर्ष्या करतील. तुमची प्रगती पाहिल्यानंतर ते आज ईर्ष्या करू शकतात. आज तुम्ही दिवसाचा काही वेळ आध्यात्मिक कार्यात जरूर घालवा, ज्यामध्ये काही पैसेही खर्च होतील. आज तुम्ही तुमच्या आई-वडिलांची सेवा करण्यासाठी थोडा वेळ द्या. शुभ रंग आहे पिवळा. आजचा सल्ला, चांगलं काम करताना बदनामी झाली तर घाबरू नये, कारण बदनामीची भीती त्यांनाच असते ज्यांच्यामध्ये इतरांसाठी काम करण्याची हिंमत नसते. नमस्कार.